माझं नाव अवतारसिंग परेदार आहे. आमच्या समाजाचा विष्णुपुरी में एक कुटुंब आहे. चांगल्या प्रकारे सर्व सोबत गुन्ह्यागोविंदाने राहतो. बाहेर गावाचे आले की तुम्ही ते काय नाव त्याचं सातपुते साहेबाचा घर दाखवा. कोणी पण पत्ता विचारतात. आमचा मुलगा त्यांचा घर दाखवण्यासाठी तिथे गेला की गेल्यावर त्यांना सातपुतेने त्यांना मारण्यास सुरुवात केली. एवढा बेदम मारला की मग त्याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 दातं त्याचे तुटले आणि एवढा बेदम मारहाण त्याला काही विचारत. मग वडील गेले, काय झालं, वडिलाला बी मारहाण, दुसरा भाऊ गेला त्याला पण मारहाण. खूप बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यावर त्याने दोघांमध्ये बाचा झाली, त्यांच्याकडे तलवार काढली, म्हणून तलवारामध्ये कोण कोणाला मारलं हे विषय झाला. परंतु पोलीस प्रशासन आज त्याला पाठीशी घालत आहे. आमच्या शीख समाजाच्या कुटुंबावर गुन्हा घडला की अवघ्या 24 तासामध्ये गुन्हा दाखल केला त्याच्या भावाला बोलून, परंतु या कुटुंबाच्या 5 ते 6 दिवस लागले गुन्हा दाखल करण्यासाठी. आणि गुन्हा दाखल केल्यावर थातूर मातूर छोटी मोठी कलम घेतली, छोटी मोठी कलम घेतली. आमची मागणी आहे की वरिष्ठ स्तरावर जे आहे याची चौकशी झाली पाहिजे. जे पण गुन्हेगार असले त्याला पाठीशी घातलं नाही पाहिजे आणि एकाला एक न्याय भेटते. आम्ही अल्पसंख्याक आहे समाज, आम्ही खालच्या तबकाचा, तर आम्हाला खाली दाबण्याचा प्रश्न पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी करतात. संपूर्ण पोलीस प्रशासन काही अधिकारी याच्यामध्ये त्या सातपुतेला पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू करतात. आमची मागणी याची योग्य चौकशी करावी आणि समान न्याय मिळाला पाहिजे. जे गुन्हेगार असतील त्याला सोडलं नाही पाहिजे. आम्हाला आमच्यावर गंभीर प्रकारचे गुन्हे आणि त्यांच्यावर साधे गुन्हे. आम्हाला माहीत झालं की अल्पसंख्याक समाज आहे, आम्हाला इथं दाबण्याचाच प्रश्न पोलीस प्रशासनाच्या काय अधिकारी करत आहे आणि नाही केलं तर भविष्यामध्ये दसऱ्याचा मोठा सण आहे, हजारो भाविक येतात आणि दसऱ्यानंतर आमचा लोकशाही पद्धतीने सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर व IG साहेबच्या कार्यालयासमोर आमचे आंदोलन सुरू असणार. आम्हाला न्याय पाहिजे, याची चौकशी पाहिजे, सत्य घटना काय आहे ते आम्हाला समाजाला माहीत झालं पाहिजे. हे निवेदन देण्यासाठी ज्यामध्ये एक गंभीर गुन्हा दाखल केलेला गुरुद्वारा बोर्डचा कर्मचारी अनमोल सिंग, त्याच्यावर आतमध्ये तो आत आहे आणि त्यांच्या परस्पर्धेचे एकही लोकाला आजपर्यंत अटक केलेलं नाही. त्याची पत्नी आली आमच्याकडे, समाजाला न्याय मागितली. आज आम्ही आलेलो निवेदन दिलेलं आहे.